नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनेलवर. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहे रिबॅगिंगचा व्हिडिओ. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण रिबॅगिंग कसं केलं जातं, रिबॅगिंग करण्याचे फायदे तोटे किंवा रिबॅगिंग करत असताना काय मटेरियल यूज केलं जातं आहे काय, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जास्त वेळ न घ- घालवता आपण या रिबॅगिंगच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आणि बघू शकतो की आता नेहमीप्रमाणे आता हे सिस्टमॅटिक काम चालू आहे. आता इथं काही बॅगा रिबॅगिंग झालेल्या आहेत आणि काही बॅगा रिबॅगिंग करण्यासाठी लाईन दोरी म्हणजे एका रेषेत हे करण्यासाठी लाईन दोरी बांधलेली आहे. त्यानंतर जिथं रोप येणार आहे ते झाडाच्या समोर झाड असं बॅग उभी करायची चालू आहे, बघू शकतोय आपण. आणि इकडं बघू शकतोय आपण की मातीचं जे गार आहे त्यामध्ये खतयुक्त माती असेल किंवा इतर त्याच्यामध्ये जे काय मटेरियल असतं ते नेहमीप्रमाणे मिक्स करून पाट्या वगैरे भरून ठेवलेला आहे. आणि हा आहे आपला आंबा एकवीस एकवीसचा, बघू शकतो आपण ही कशा पद्धतीची रोपं आहेत. चार वर्षाची झाडं आहेत आणि ही आता दीडशे किलोच्या बॅगमध्ये रिबॅगिंग करायची चालू आहेत मित्रांनो, बघू शकतो आपण. आणि कशा पद्धतीनं बघू शकतो आता फायनल स्टेज, फायनल जी गोष्ट आहे ते आपण बघत आहोत की कशा पद्धतीनं ही पिशव्या अंथरून ठेवलेल्या आहेत, रोपं घेतलेली आहेत. त्यानंतर आता याच्यामध्ये प्रत्येक बॅगमध्ये हे खतयुक्त जे भरलेली जी माती आहे ते अर्ध्यापर्यंत टाकून ही जी जुनी पिशवी आहे ती फाडून त्यामध्ये नवीन बॅगेमध्ये टाकलं जाते. ते कशा पद्धतीने टाकलं जाते हे बघूया आपण. हे बघू शकतो आपण की अशा पद्धतीनं हे टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये माती फिल करून माती खचण्याचं काम असते. आता ही इकडं माती फिल केलेली आहे, बघू शकतो की आपण सिस्टमॅटिक सुरुवातीपासून व्हिडिओ बघतोय मित्रांनो. आणि ज्या झाडांचं खचणी होणार आहे, आता खचणीचा पण आपण व्हिडिओ बघितलेला आहे, जुन्या व्हिडिओमध्ये आहे, आपल्याला चॅनेलवर व्हिडिओ आहे, बघू शकता आपण. आणि त्यानंतर ड्रीप अशी केली जाते. आता ही अर्थात चार वर्षाची झाडं जुनी आहेत, पण अशा पद्धतीनं त्याला ड्रीप केली जाणार आहे ह्या नवीन झाडांना रिबॅगिंग केलेली आहे. आणि ही पाच वर्षाची झाडं असणार आहेत, कारण हा डिसेंबरमध्ये आपलं हे रिबॅगिंग चालू आहे. आणि ह्याची जी विक्री आहे मित्रांनो, तो ती जून जुलैमध्ये आपल्याकडे जी नवीन लॉट, जुना लॉट असतो तो संपल्यानंतर आपण ही नवीन लॉटमध्ये रोपं विक्री करत असतो. आणि बघू शकतो की अशा पद्धतीनं प्युअर आपली लाल माती आहे कोकणातली नर्सरी, आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आहे. पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. आता ही आपली कोल्हापूरमध्ये म्हटलं तरी कोल्हापूर आणि रत्नागिरीच्या बॉर्डरवर आंबाघाटाच्या जवळ नर्सरी आहे, कोकणच आहे आपला. त्यामुळं रोपांची जी क्वालिटी आहे ती एक नंबर असते मित्रांनो. इतरांसारखं आपण बाहेरनं ट्रेडिंग फक्त करत नाही, स्वतः रोपं तयार करतो. आणि असे रोपं तयार करतानाचे बरेचसे व्हिडिओ माझ्या चॅनेलवर आहेत, ते तुम्ही शॉर्टच्या माध्यमातून किंवा अशा लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. आणि आता बघू शकतो आपण इथं आता थोडंसं इकडं जा जाणार आहोत.
बघू शकतोय कशा पद्धतीनं आता हे माती भरायचं चालू आहे. त्याच्यानंतर माती भरून मग परत झाडं टाकली जातात त्याच्यात आणि परत एकदा माती फिल करून माती खचल्यानंतर, खचणे म्हणजे थोडंसं आपण जसं हलवून एखादी गोष्ट भरतो की पोकळी राहू नये, घट्ट झाड बसावं, यासाठी ते नियोजन असते मित्रांनो. आता आपल्या नर्सरीमध्ये सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर आपल्याला फ्री सल्ला मार्गदर्शन मिळते, नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानला बिल मिळतंय. आणि बघू शकतो मित्रांनो की ही सध्या ह्या रोपाची जी किंमत आहे ते बाराशे रुपये आहे. ही अशी ही रोपं आहेत बाराशे रुपयाची. आता ह्याला जी बॅग आहे ती दीडशे किलोची बॅग, माती, खतं, लेबर हे सर्व कॉस्टिंग, सहा महिन्याचं त्याला मेंटेनन्स हे सर्व करून ह्या रोपाची एक कॉस्ट तयार कॉस्ट वर्कआउट केली जाते आणि त्यानंतर रोपं विक्री केली जातात. तर मित्रांनो बघू शकतो आपण की कशा पद्धतीने हे सिस्टमॅटिक काम चालू आहे. आता अजून आपल्याला काही व्हिडिओ जे आहेत ते पाहायला मिळणार आहेत, त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा. अशा डेली आपल्याला अपडेट मिळत जातात, नर्सरीमध्ये जे काय काम चालू आहे ते सर्व आपल्याला पाहायला मिळतंय. जुनेसुद्धा व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्ही पाहू शकताय. अजून बऱ्याचशा प्लॉटवर असं रिबॅगिंग बॅगिंग चालू आहे, ते सुद्धा आपल्याला मित्रांनो पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन हे टोटली फ्री असते मित्रांनो. आणि एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर रोपं घरपोच येतात. तर आता जास्त वेळ न घालवता मित्रांनो थांबणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये इथंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.